तुमचे पी एफचे पैसे अडकलेत कारण केवायसी अपडेट झालेली नाहीये. काळजी करू नका, आता तुम्ही स्वतः ऑनलाईन केवायसी करू शकता, तेही फक्त दहा सोप्या स्टेप्समध्ये. चला तर मग सुरू करूया. नमस्कार, मी अलिशा खेडेकर प्रहार न्यूज लाईनमध्ये आपलं स्वागत करते. आपल्यापैकी अनेक जणांना पीएफचे पैसे काढायचे पण त्यांची केवायसी पूर्ण झालेली नाहीये, त्यामुळे पीएफचे पैसे काढण्यासाठी त्यांना अडचणी येत आहेत. पीएफला केवायसी अपडेट कशी करायची असा प्रश्न अनेकांना पडतोय. त्याची माहिती आपण दहा स्टेप्समध्ये जाणून घेऊया. सर्वात आधी तुम्हाला सर्च ब्राउझरवर log in E P F O असं सर्च करा. त्यानंतर तुम्हाला एम्प्लॉई प्रोव्हिडंट फंडची वेबसाईट आली असेल, त्यावर क्लिक करा. आता तुमच्या समोर होम पेज ओपन झालं असेल, त्यावर समोर तुम्हाला केवायसी अपडेशन यावर क्लिक करावं लागेल. त्यानंतर आता तुम्हाला यू एन नंबर आणि पासवर्ड टाकून कॅप्चा कोड भरायचा आहे. त्यानंतर साइन इन करून घ्या. साइन इन केल्यावर तुमच्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी गेला असेल, तो तिथे भरा. त्यानंतर पुन्हा एक पेज आलं असेल, त्यात तुम्हाला तुमची माहिती समोर दिसली असेल. आता तुम्ही मॅनेज या पर्यायावर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिसऱ्या क्रमांकावर केवायसीचं ऑप्शन आलं असेल, त्यावर क्लिक केल्यानंतर पुन्हा एक पेज ओपन होईल. आता इथे तुम्हाला नेमकं केवायसी कशी करायची आहे, जसे की bank account, PAN card, passport ते सिलेक्ट करा. आपल्याला बँक खात्याची केवायसी करायची असल्याने आपण इथे बँक निवडू. आता तुमच्या समोर एक नवीन फॉर्म ओपन झाला असेल, त्यावर तुम्हाला तुमचं नाव दिसेल. आता तुम्हाला जो बँक अकाउंट पीएफ खात्याला केवायसी करायचा आहे तो नंबर इथे टाका. त्यानंतर I F C code भरा आणि टर्म अँड कंडिशनला ओके करून सेव्ह करा. त्यानंतर तुमच्या आधाराशी लिंक असलेल्या मोबाईल क्रमांकावर एक ओ टी पी येईल, तो इथे भरा आणि सबमिट करा. बस एवढं केल्यावर तुमचा P F K Y C update झालेलं असेल. ही प्रोसेस तुम्हाला पैसे काढण्यासाठी किंवा ट्रान्सफरसाठी आवश्यक आहे, त्यामुळे वेळ न दवडता आजच अपडेट करा. सदर माहिती अन्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.